घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सगळेजण सुमित्राला शोधण्यासाठी जानकी आणि ऋषिकेशच्या घरी गेलेले असतात आणि मग तिथं सुमित्रा सापडत नाही. त्याच्यामुळे अवंतिका खूप चिडते आणि म्हणते, काय झालं, तुम्ही गेला होतात ना आईंना तिथं शोधायला, पण सापडल्या का त्या? त्यावर सारंग म्हणतो, जानकी एक नंबरची खोटारडी कुठली म्हणत होती, आई कुठे आहेत आम्हाला माहिती नाही आणि तुम्ही काय सख्या भावावर आळ घेता का? पण मी तिला दम देऊन आलोय, पुढच्या दोन तासात जर माझी आई सापडली नाही तर तुमच्यावर मी कारवाई करेन. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंगावर फक्त जेलची हवा नाही, त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा द्यायची आपण. बिचारे आपल्या आईने त्या अनाथ मुलीला आसरा दिला, त्या सावत्र मुलाला पोटच्या पोरापेक्षा जास्त मायेने वाढवलं आणि तीच लोकं आज या थराला जाऊन वागतायत. देवा, काय घोर कलियुग आलंय हे. त्यावेळेला मग अवंतिका खूप चिडते आणि ऐश्वर्याला म्हणते, अगं तूच या कलियुगातली कली आहेस ऐश्वर्या, इतकंच नाही तर या घराच्या सुखाला लागलेली वाळवी आहेस तू. तोंडाला येईल ते बोलत असतेस, वाटेल ते बोलत असतेस आणि या घरातली माणसं सुद्धा तुझ्यावर विश्वास ठेवतात. तुम्ही अजिबात या नालायक बाईवर विश्वास ठेवू नका. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, ह्या बाईवर अजिबात विश्वास ठेवू नका. आणि अवंतिका बोलत असताना मग ऐश्वर्या येते आणि तिचा हात पाठीमागं पिरगळत म्हणते, मी तुला याच्या आधीसुद्धा सांगितलं होतं की माझ्यावर बोट रोखायचं नाही आणि एवढीशी गोष्ट तुझ्या या छोट्याशा मेंदूमध्ये शिरत नाही का? त्यावेळेला अवंतिका तिच्यावर चिडते आणि म्हणते, ऐश्वर्या हात सोड, खूप दुखतंय मला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, दुखू दे. आणि ऐश्वर्या अवंतिकाला हे पण म्हणते की तू फक्त एक दीडदमडीची वकील आहेस, स्वतःला जज समजू नकोस. आणि म्हणते, तू जाब विचारतेस ना मला, मी सांगते तुला काय घडलं असेल ते. आणि मग ऐश्वर्या सगळ्यांना म्हणते, आई नेहमीप्रमाणे ओवीला भेटल्या असणार आणि तेच ऋषिकेशने बघून खूप हंगामा केला असेल, आईंना खूप काही ऐकवलं असेल, त्यांच्यासोबत भांडण केलं असेल. आणि म्हणते, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, तो माणूस जेव्हा भांडायला लागतो तेव्हा तो समोर कोण आहे काय आहे काहीच बघत नाही, माथेफिरू आहे तो माणूस, त्यानेच आपल्या आईंना काहीतरी केलं असेल, कुठेतरी लपवून ठेवलं असेल किंवा कुठेतरी डांबून ठेवलं असेल. बघा मी सांगते असंच झालं असेल आणि कळलं ना एल एल बी तुला, असं अवंतिकाला म्हणते. त्यावेळेला अवंतिका तिच्यावर ए म्हणून जोराने ओरडते. मग ऐश्वर्या तिला म्हणते, पुढे येऊ नकोस, नाहीतर हा हातसुद्धा मी मोडून ठेवेन. आणि हे सौमित्र ऐकतो आणि सौमित्र ऐश्वर्यावर खूप ओरडतो.